सोलापूर जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अक्कलकोटचे भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपला मतदारसंघ मर्यादित न ठेवता संपूर्ण जिल्ह्यात प्रभाव वाढवण्याची रणनीती आखल्याचं चित्र दिसून येत आहे. विशेषतः मोहोळसह दक्षिण सोलापूर तालुक्यातील त्यांनी लक्ष घातलं आहे. नुकत्याच मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथे झालेल्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात एक खास दृश्य पाहायला मिळालं. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नाराज नेते राजन पाटील एकमेकांच्या शेजारी मांडीला मांडी लावून बसलेले दिसले. विशेष म्हणजे राजन पाटील काहीतरी कानात सांगताना आणि कल्याणशेट्टी ते गांभीर्याने ऐकताना उपस्थितांनी पाहिलं, ज्यामुळे राजकीय चर्चांना आणखी उधाण आलं आहे. मोहोळच्या स्थानिक राजकारणात राजन पाटील आणि उमेश पाटील यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. जिल्हाध्यक्षपद उमेश पाटील यांना दिल्यानंतर राजन पाटील गटात नाराजी निर्माण झाली असून त्यामुळे राजन पाटील भाजपमध्ये जाण्याच्या चर्चांना बळ मिळालं आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि जुबेर बागवान यांचीही उपस्थिती होती. दरम्यान याआधी राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटील यांनी अक्कलकोट येथे जाऊन सचिन कल्याणशेट्टी यांची भेट घेतली होती आणि आपण कल्याणशेट्टी यांच्याकडून राजकीय आखाडा शिकत आहोत असं वक्तव्य केलं होतं. त्याआधी कल्याणशेट्टी यांनीही अनगर येथे राजन पाटील यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती. या सर्व घडामोडी पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे केवळ अक्कलकोट पुरते मर्यादित न राहता जिल्ह्यातील नाराज नेत्यांना आपल्या गोटात खेचण्याचा प्रयत्न करत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे.